स्वागत आहे फॅमिली आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा आपला छोटासा व्हिडिओ खूपच छान होणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फॅमिली, आमच्या गावामध्ये महादेवगड म्हणजेच ओंकारेश्वर संस्थान आहे. खरवंडी, पाथर्डी, टाकळी मानूर, शिरूर या परिसरातील लोकांना तर माहितीच असेल.
त्याच महादेवगडाचे कलशारोहण सोहळा, पिंड व नंदीची स्थापनेचा कार्यक्रम व प्राणप्रतिष्ठा सोहळा असे कार्यक्रम सलग तीन दिवस चालणार आहेत. त्यातील कलश व पिंड मिरवणूक कार्यक्रम दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. या मिरवणुकीचं पूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरच युट्यूबवरती पाहायला भेटेल. आणि आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कलश पूजनाचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये गावातील सात जोड्याला पूजेचा लाभ भेटला. त्यात मला आणि सोनालीला पण या पूजेचा लाभ मिळाला. खूप भारी वाटलं. आज पिंड स्थापना व कलश पूजन हे दोन कार्यक्रम पार पडले. पूजा दुपारी बारा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत चालली होती.
ओम महाकालाय ओम पिलिपित्साय
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी गळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल.
तर फायनली पूजा संपलेली आहे आणि सकाळपासून उपास असल्यामुळे खरंच खूप भूक लागली होती आणि तिथं पंगत चालू असल्यामुळे आम्ही लगेच तिथं जेवायला बसलो. खूप भव्य असं आपल्या महादेवगडाचे मंदिर तयार झालेलं आहे. वृक्षारोपण पण झालेलं आहे. खरवंडी कासार, पाथर्डी, टाकळी मानूर, शिरूर कासार या परिसरातील सगळ्या भाविकांनी नक्की सोमवारी दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी यायचं आहे, कारण की सप्ताहाची सांगता आहे. खूप भव्य कार्यक्रम आहे आणि एक पर्यटन स्थळ म्हणून ह्या देवाला, या संस्थेला भेट नक्की द्या. आणि तुम्हाला जर का आमचे थोडं पण जर व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की फॉलो करा बरं का, कारण की आपले लवकरच शंभर के फॉलोअर होणार आहेत आणि त्या शंभर के मध्ये आपला तरी थोडासा वाटा असला पाहिजे. तर मग विचार कसला करता, कमेंटमध्ये हर हर महादेव करा आणि आपल्याला फॉलो नक्की करा.